सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. अभिमानु धरणे धरु जाणणे ते अभिमान बीज करपवणे, ज्ञाता साधकू तो जाणे येरु मूर्खू. अभिमान म्हणजे मूळ अहंकार, प्रकृती आणि अहंकार या संबंधाने तो धरणं, तो जाणणं, तो अहंकार म्हणजे पंचीकरणातला नेमका अहंकार, त्याचं ज्ञान करून घेणं म्हणजेच लौकिक जो अहंकार अभिमान त्याला करपवणं आहे, तो संपूर्ण मुळातून नष्ट करणं आहे. आता या दोन अहंकाराबद्दल दासोपंत हे सांगतायत की हा जो भेद आहे, पंचीकरणीय अहंकार, ज्याला आपण त्याच्याशिवाय तुमचं अस्तित्व नाही, साधनेमध्ये जो मूळ अहंकार आहे त्याचं चैतन्य प्रस्फुटित झाल्याशिवाय तुमची साधनाच घडत नाही, तो मूळ अहंकार. किंवा चैतन्य जे मूळ आहे, जो त्याचा अंश आहे, ते त्याला अहंकार पंचीकरणात म्हटलंय. आणि लौकिकाचा अहंकार, दासोपंत म्हणतात तो मूळ अहंकार कळाल्यानंतर, जाणल्यानंतर, त्याची साधना केल्यानंतर किंवा तो धरल्यानंतर, तो धरणे जाणणे, तेव्हाच लौकिक अभिमानाचं अहंकाराचं बीज करपवता येतं. ज्याला हे कळतं तोच ज्ञाता आणि साधक असतो. येरू तू मूर्खू, येरू मूर्खू. इतर लोक मात्र आला आला प्राणी जन्माला आला या संबंधानं, या विषयाच्या अनुषंगानं आला आणि मरून गेला, त्याला त्याचं ज्ञानही होत नाही. दासोपंत त्या माणसाला माणूसच म्हणत नाहीत, तो मूर्ख आहे असं म्हणतात. आता हा अभिमान कसा? अभिमानु स्वभाव निर्मळू, मूळ अहंकार तो कसा आहे तर निर्लेप आहे, निरामय आहे, निर्विकार आहे, निर्मळ आहे.
आणि त्याची जी मूळ वृत्ती आहे, त्या अहंकाराची मूळ वृत्ती आहे, ही निर्लेप आणि निर्मळ आहे. त्याचा स्वभाव हा स्वच्छ आणि निर्मळ आहे, त्याच्यामध्ये कुठलाही डाग नाही, मिसळलेलं नाही, चोख सोनं असावं तसा हा मूळ अहंकार आहे. निर्मत्वाचा करी सुकाळू, तयाचा ध्वंसू केवळू अभिमाना करी. पण लौकिकाचा अभिमान काय करतं, तर त्या मूळ अहंकारावरती माया प्रकृती चिटकते आणि ती मायेचं आवरण घातल्यानंतर त्याचा विध्वंस होतो. निर्मलात्व, त्याचं स्वच्छ रूप, त्याची वृत्ती जी अत्यंत निर्लेप आहे, निर्विकार आहे, निर्मळ आहे, ती तशी राहत नाही आणि त्याचा ध्वंस होतो, विध्वंस होतो. कारण ममत्व त्याच्यावरती, ममत्वाचा सुकाळ होतो. जीवाची जी माया, त्या मायेनं त्या अहंकारावरती पांघरूण घातलं जातं आणि मग दासोपंत म्हणतात त्याचा ध्वंस होतो अभिमानाकरी. पण हे करायचं असेल तर या सगळ्या मायेच्या गुणांचा आम्हाला ध्वंस करावा लागेल, तेव्हा तो मूळ अहंकार आपल्याला सापडेल, धरता येईल, तो हातात येईल. या परी स्वगुण मारिता. आता हे स्वगुण कोण आहेत? इथे रूपक आहे, पुन्हा त्याचा उल्लेख जरी प्रत्यक्ष केला नसला तरी त्यांना काय सांगायचंय हे अर्जुनाच्या तोंडून सांगायचंय असं, त्याचे समोर स्वजन उभे आहेत आणि त्या स्वजनांना त्याला मारायचं नाहीये. आणि दासोपंत इथे असं सांगतायत की हे जे स्वजन आहेत, या स्वजनांच्या गुणांना, म्हणजे स्वजन म्हणजे हे गुण आहेत, विकारी गुण आहेत, आणि त्यांना त्याला मारायचंय. म्हणून या परी स्वगुण मारिता गुण बाधक होती अनंता. आणि हे गुण मारल्यानंतर जे कमवायचे तो मूळ अहंकार, त्याला धरायचे. आणि हे गुण बाधक होणारे आहेत, स्वगुण जे आहेत ते बाधक होणारे आहेत. आणि म्हणून हे अनंता, हे बाधक गुण यापरी स्वगुण मारता, याप्रमाणे ते मारले पाहिजेत. कसे? तर जसे अभिमानाला मारायचे, लौकिक अभिमानाला, पण मूळ अहंकार काय आहे याची जाणीव ठेवून. म्हणून नाशे ययाचे निसत्यता न दिसे सुख. याच अभिमानानं, याच विकारी गुणांच्यामुळे या सगळ्या सुखाचा नाश होतो. कोणत्या सुखाचा? तर हे सुख मात्र लौकिक नाहीये, हे अलौकिक सुख आहे. हा ब्रह्मानंद आहे, आनंद स्वरूप ब्रह्म्याचा आनंद जो आहे त्याला प्राप्त केल्यानंतर होणारा जो आनंद आहे तो आनंद याच एकूण विकारांनी, या गुणांच्या मायेनं तो कधीही मिळत नाही. म्हणून दासोपंत वर्णन करतात, या परी स्वगुण मारिता गुणबाधक होती अनंता, म्हणून नाशे ययाचेनी सत्यता न दिसे सुख. मूळ सत्य, मूळ सत्व, मूळ सत्य काय? सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला, महाराज म्हणतात. कोण सत्य आहे? तर ते ब्रह्मसत्य आहे. पण दासोपंत असं म्हणतात की हे जे बाधक होणारे गुण आहेत हे स्वगुण आहेत. स्वगुण म्हणजे स्वजन, हेच त्यांना सांगायचे जे अर्जुनाच्या समोर उभे आहेत. रूपक लक्षात आलं असेल आपल्या. आणि हे स्वगुण बाधक होतात हे अनंता, आणि याच्यामुळेच सत्य नासतं, हातात येत नाही, ते दिसत नाही, ते गोचर होत नाही, आणि म्हणून न दिसे सुख. ज्या सत्यामध्ये ते सुख सामावलंय ते ब्रह्मसुख आहे, त्या ब्रह्माचं सुख आहे. पण हे सत्य नासलं जातं या स्वगुणांच्यामुळे, आणि इथे स्वगुण म्हणजे स्वजन आहेत. आणि म्हणून दासोपंत वर्णन करतात, म्हणून नाशे ययाचेनी सत्यता न दिसे सुख. आणि गुणते आणि गुणतवते आतताई, स्वरूप प्रकाशु येही नाही, गुण घालिती कर्मडोही ते कैसे गुण. आणि गुण तव हे आतताई, तुझे गुण. आता हे गुण म्हणजे कोण? स्वगुण. स्वगुण म्हणजे कोण? या ठिकाणी स्वजन. हे स्वजन तर आतताई आहेत. आणि तव गुण हे आतताई, तुझे स्वगुण म्हणजेच तुझे स्वजन हे आतताई आहेत. आणि स्वरूप प्रकाशु येही नाही, स्वरूपाचा प्रकाश जो मूळ आहे तो दिसत नाही यांच्यामुळे. गुण घाली ती कर्मडोही, आणि हे तुझे गुण म्हणजे स्वजन तुला कर्मडोहामध्ये नेऊ घालतायत. ते कैसे गुण? अरे ते गुण कसले? ते गुण नाहीत तर ते अवगुण असावेत, असा दासोपंतांचा या ठिकाणी निर्देश आहे. पुढे काय वर्णन करतात दासोपंत पुढच्या भागात बघू. आज इथे थांबते. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.